सर्वांना नमस्कार. तर सरल पोर्टलमध्ये आणि यु डायस पोर्टलमध्ये सेम काम आहे, परंतु वेगवेगळ्या टॅबमध्ये कामं करावं लागत होती. परंतु आता आपल्याला सरल पोर्टलमध्ये ही कामं करावी लागणार नाहीत. ही एक आनंदाची बातमी आहे. SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत की सरल पोर्टलमध्ये कोणकोणती कामे करायची आहेत, जुनी माहिती कशी पाहायची आहे, जुनी माहिती करा दोन हजार चोवीस पंचवीसच्या वर्षातील कामे करायची आहेत की नाहीत, त्याचबरोबर नवीन टॅब नवीन पासवर्ड कशा प्रकारे अपडेट करायचा आहे,
या सर्वांची उत्तरे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत.
सर्वप्रथम आपण क्रोम ब्राउझरला जाऊया. क्रोम ब्राउझरला टच केल्यानंतर सर्च बारमध्ये education dot Maharashtra dot G O V dot in he website टाकूया. वेबसाईट टाकल्यानंतर या ठिकाणी एक टॅब येते, ते म्हणजे चला घडवू विकसित महाराष्ट्र, विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस. ती टॅब आपण क्लोज करून घेऊया आणि त्यानंतर वरच्या बाजूस आल्यानंतर या काळ्या पट्टीमध्ये तीन रेषा आहेत, त्या तीन रेषांना टच करूया. तीन रेषेला टच केल्यानंतर डि या ठिकाणी home, about Saral, department user link, या डिपार्टमेंट युजर लिंकला आपण तीन नंबरच्या टॅबला ओप क्लिक करूया आणि त्यानंतर आपल्या ज्या विविध नऊ दहा टॅब आहेत त्या टॅब आपल्याला या ठिकाणी दिसायला सुरुवात दिसतील. यातील आपण स्टुडंट पोर्टलला ओपन करूया. स्टुडंट पोर्टलला ओपन केल्यानंतर या ठिकाणी सूचना येत आहेत शाळांसाठी नवीन सूचना. पहिली सूचना आहे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी Saral plus UDISE plus integrated portal उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, याची नोंद घ्यावी. इंटिग्रेटेड म्हणजे अपडेटेड किंवा दोन्हीचं मिळून तयार केलेलं एक पोर्टल या ठिकाणी इंटिग्रेटेड पोर्टल उपलब्ध करून दिलेलं आहे. दुसरी सूचना आहे ती म्हणजे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीसपर्यंत पंचवीसपर्यंतचा स्टुडंट पोर्टलवरील माहिती पाहण्यासाठी डावीकडील ओल्ड स्टुडंट पोर्टल या लिंकवर क्लिक करावे. तर या दोन महत्त्वाच्या सूचना आहेत. मग त्या सूचनाप्रमाणे आपण कोण्या ठिकाणी काय काम करायचं त्या पाहणार आहोत. या ठिकाणी आपण स्क्रीनवर इंटरफेसवर टच केल्यानंतर ती सूचना त्या सूचना गेल्या. आता या ठिकाणी समोर दिसतंय बघा, student portal log in here for a academic year दोन हजार पंचवीस सव्वीस, म्हणजे आता दोन हजार पंचवीस सव्वीसपासून या ठिकाणी आपल्याला लॉग इन करायचं आहे. आणि खाली एक सूचना येते, सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांनी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी स्टुडंट पोर्टलमध्ये डिफॉल्ट पासवर्ड वापरून लॉग इन करावे व त्यानंतर स्वतःचा नवीन पासवर्ड सेट करावा.
हे दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आहे. तर याच्याच डाव्या बाजूला जर दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंतची माहिती पाहायची असेल तर या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. Click here for old student portal up to दोन हजार चोवीस पंचवीस. म्हणजे या ठिकाणी तुम्ही माहिती पाहू शकता, परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं काम करता येणार नाही आणि करायचं नाही आपण. तर उजव्या बाजूला आहे क्लिक here R T E पंचवीस टक्के ॲडमिशन फॉर चोवीस पंचवीस. या ठिकाणी सुद्धा आपल्याला काम करायचं नाही काय. आता सध्या आपल्याला फक्त आता बघायचं टॅब दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विविध प्रकारचे टॅब होत्या, ते आपण जरा पाहूया. या ठिकाणी जुना जो पासवर्ड आहे तो पासवर्ड आणि युजर I D टाकून आपल्याला लॉग इन करावा लागेल. नवीन पासवर्ड आपल्याला नवीन पोर्टलसाठी करायचा आहे. आपल्याला आलेल्या सूचना आपण क्लोज करून घेऊया. क्लोज करून घेतल्यानंतर युजर I D, आपल्या शाळेचा जो जुना युजर I D आहे तो युजर I D टाकून घेऊया आणि कॅप्चा टाकूया. लॉग इन केल्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस येतोय आणि या ठिकाणी झूम आउट केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की विविध टॅब या ठिकाणी student entry, update student details, update student subject अकरावी बारावी, प्रमोशन, जी की आता सध्या बघा आपल्याला प्रमोशनचं यावर्षी काम करायला आलेलं नाही, ते यामुळंच. अटॅच डिटॅच म्हणजे एका शाळेतले विद्यार्थी दुसऱ्या शाळेत आणि दुसऱ्या शाळेतले विद्यार्थी आपल्या शाळेत घ्यायचा असेल तर या ठिकाणी ट्रान्सफर रिक्वेस्टमधून आपल्याला रिक्वेस्ट पाठवावी लागत होती. एक्सेल डाउनलोड आणि अपलोड करण्यासाठी मास्टर, संच मान्यता, मेंटेनन्स, रिपोर्ट आणि लॉग आउट अशा प्रकारच्या टॅब आपल्याला या ठिकाणी होते आणि या टॅबमधून विविध प्रकारचं काम आपल्याला काम करावं लागत होतं. मी या ठिकाणी लॉग आउट करतो आणि नवीन पोर्टलवर आता कोण्या आधी पासवर्ड तयार करून घ्यावा लागेल, डिफॉल्ट पासवर्ड वापरावा लागेल. त्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा नवीन टॅबवर आपण आलेलो आहोत. या ठिकाणी नवीन स्टुडंट पोर्टल जे आहे त्यामध्ये आपण आता युजर I D म्हणजे शाळेचा युडायस नंबर टाकणार आहोत आणि डिफॉल्ट पासवर्डमध्ये पासवर्ड टाकून घेणार आहोत आणि लॉग इन करूया. आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारचे इंटरफेस येतोय. Your password has been expired, please reset your password अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे. आपल्या शाळेचा युडायस नंबर, डिफॉल्ट पासवर्ड आपण टाकणार आहोत इथं आणि या ठिकाणी मी नवीन पासवर्ड तयार करतोय. आता पुन्हा तोच एकदा पासवर्ड टाकणार आहे आणि चेंज पासवर्ड वर क्लोज टॅप करतो. Change password, please updated success, password updated success successfully.
आता माझा या ठिकाणी पासवर्डच्या सहाय्यानं ओपन होणार आहे. लॉग इन करतो. लॉग इन केल्यानंतर आपण या ठिकाणी बघा, झूम आउट झूम आउट केलं तर या ठिकाणी स्कूल डिटेल, स्टुडंट एंट्री, त्याचबरोबर या ठिकाणी हे स्कूल डिटेल्स आहे, पुढे स्टुडंट एंट्री आहे, स्टुडंट डिटेल्स, या ठिकाणी स्टुडंट इन्फॉर्मेशन आहे, त्यानंतर संच मान्यता, रिपोर्ट, रिपोर्टमध्ये H M level, Aadhaar, student search, Saral R T mapping आणि अशा प्रकारच्या एकूण चार ते पाच टॅब आहेत. शेवटची टॅब आहे ती लॉगआउटची आहे. अशा पद्धतीनं आपण आता या वर्षापासून फक्त आपण या चार ते पाच टॅबवर काम करणार, चार टॅबवर काम करणार आहोत. आणि पूर्वी अटॅच, डिटॅच, रिक्वेस्ट, प्रमोशन, मास्टरमधून डिव्हिजन सिलेक्ट करणं अशी जी कामं करत होतो ती आता कामं बंद झा होणार झाली असून आता आपल्याला फक्त या इंटिग्रेटेड पोर्टलच्या माध्यमातून अगदी थोडी कामं करायची आहेत. धन्यवाद.